माझं नाव लीला गव्हाणे. मी आपल्या WeRmore Solution कंपनीमध्ये काम करते आणि खरोखर या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत खरोखर फार सुंदर आहेत. आपले नॅपकिन्स आहेत आणि माझा स्वतःचा अनुभव सांगायचं म्हटलं तर माझं थायरॉइड भरपूर प्रमाणात होतं. म्हणजे दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस माझं युट्रस काढलं त्यावेळेस डॉक्टरांनी सुद्धा मला असं ओरडले, म्हणायचं डॉक्टर की तुला अजूनपर्यंत कुठल्या डॉक्टरांनी सांगितलं नाही का तुझं थायरॉइड एवढं वाढलेलं आहे. तेव्हापासून मी गोळी थायरॉइडची चालूच होती. पहिली शंभरची होती, मग पन्नासची होती, त्याच्यानंतर ती पंचवीसवर आली. पण आता तीन वर्ष झाली WeRmore मध्ये जशी मी काम करते, त्याच्यानंतर हे आपल्या टॅबलेट्स आल्या हेल्थ फोर्सची, तर खरोखर मी त्या हेल्थ फोर्सच्या दोनच बॉटल घेतल्या आणि माझं पूर्ण थायरॉइड नॉर्मलवर, म्हणजे आता ते पूर्ण नॉर्मलवर आले. पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ती गोळी पूर्ण बंद करायची नाही म्हणून ट्वेल्व पॉईंट फाईव्हची गोळी आपली आणून ठेवलेली फक्त आहे, पण मी घेत नाहीये. पण मला आता त्याचा काही त्रास जाणवत नाही. पण हेल्थ फोर्सच्या गोळीने माझं थायरॉइड पूर्ण गेलेलं आहे आणि बस एवढंच.